नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इंगरूळ येथे माता रमाई जयंती साजरी. इंगरूळ ग्रामविकास मंडळ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने शिराळा तालुक्यातील इंगरूळ सिद्धार्थनगर येथे माता रमाई यांची जयंती साजरी करण्यात आली. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन सामाजिक कार्यकर्ते जगन्नाथ कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लहान मुलांच्या हस्ते केक कापण्यात आला. शाळेच्या मुलांना एक वही, एक पेन वाटप करण्यात आले. इंगरूळ येथील भीमकन्या श्रेया कांबळे हिने भाषण केलं. स्वागत दीपक कांबळे यांनी केले. प्रमुख उपस्थिती ग्रामपंचायत सदस्य शिवाजी कांबळे, राजू कांबळे, आशा कांबळे, स्वाती कांबळे, अर्चना कांबळे, अनिता कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. जालिंदर कांबळे यांनी आभार मानले.
संपूर्ण जगाला आपल्या धम्मामध्ये सामावून घेणारे विश्ववंदनीय भगवान गौतम बुद्ध, जगाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, स्वराज्याचे जनक छत्रपती बहुजन प्रतिपालक शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, स्त्री शिक्षणाची प्रमुख जननी माता सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, माता जिजाऊ, माता भीमाई, माता रमाई, भारताचे थोर शास्त्रज्ञ missile man A P J Abdul Kalam आणि भारताचे संविधान निर्माते आणि ज्यांच्यामुळे आज आपल्या भारतीय राज्यघटनेचा कारभार चालतोय असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महामानवांना मी विनम्र अभिवादन करते. खरं तर आज आपण इथे जमलो आहोत ते म्हणजे माता रमाई यांची जयंती साजरी करण्याकरता. खरं तर माता रमाईचा जन्म हा रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील वणंदगाव येथे झाला.